सर्वसामान्य परिवारातील वधूवरांचा विवाह पर्ल गार्डन येथे शाही पद्धतीनं मोठ्या थाटामाटात वीरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशन आणि सक्षम संस्थेच्या वतीनं संपन्न झाला. वधूवरांसाठी तीन मजली राजवाडा पॅलेसचा डेकोरेशन, प्रत्येक पाहुण्यांना बसण्यासाठी अलिशान सोफा, प्रत्येक वधूवर स्टेजवर येण्यासाठी पारंपरिक वेशभूषेतील चालती डोली घेऊन जाणारे मावळे, वीस बाउन्सर, सगळं पाहताना जणू काही एखाद्या आमदार, खासदार, मंत्री किंवा एखाद्या राजघराण्यातील विवाह सोहळा आहे का काय असं दृश्य पाहताना सर्वसामान्य आणि वंचित वधूवरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी यावेळी व्यासपीठावर धर्मदाय आयुक्त सुनीता कंकणवाडी, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, कोल्हापूर येथील A P I Nagesh Mhatre, All Ten Dealer Welfare Association दिल्लीचे महाराष्ट्र चेअरमन सागरभाई चव्हाण, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. वीरेंद्र हिंगमिरे फाउंडेशन आणि सक्षम संस्थेच्या वतीनं यंदा पाच सर्वसामान्य परिवारातील जोडप्यांचं सामुदायिक विवाह शाही पद्धतीनं करण्यात आलं. वधूवरास शेरवानी, शालू आणि मणी मंगळसूत्र, कपाट, प्रत्येक वधू शिलाई मशीन इत्यादी गृहोपयोगी वस्तू देण्यात आले. विशेष म्हणजे वधूवरांसह त्यांच्या परिवारातील सदस्य चांदीच्या ताटात आणि स्वतंत्र राजवाडा सेट महाल उभा करून भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. याविषयी अधिक माहिती आयोजक वीरेंद्र हिंगमिरे यांनी दिली आहे.
आम्ही एक सोलापुरात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा ठेवलेला आहे. त्यात आम्ही अ, राजवाडा सेट आणि व- जे रा व- म्हणजे आमदार, खासदार, मंत्री लोकांचे जे लग्न असते त्याप्रमाणे आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून जे वंचित लोक आहेत त्यांना वाटतं की आपलं बी लग्न एक मोठं विवाह, शाही विवाह सोहळा व्हावं. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि वधूवर, त्यांचे पालक, आई वडील या सर्वांना शंभर लोकांना चांदीचं ताट, वाटी, ग्लास, चमचा असं त्यांचं जेवणाची सेटिंग आम्ही केलेली आहे.
शनिवारी सायंकाळी पर्ल गार्डन येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या निनादात, प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वधर्मीय शाही विवाह सोहळा संपन्न झाला. वीरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशन व सक्षम सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे सातवं वर्ष असून विविध सामाजिक संदेश देत तीन हजार वराडी मंडळीच्या साक्षीनं हा नयनरम्य शाही विवाह सोहळा पाहून उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटानं साथ दिली.
हो वरदायिनी वधूवरां कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
माजी नगरसेवक जगदीशजी पाटील, माजी नगरसेवक चंद्रकांतजी रमण शक्ती आहे यांनी मंचावरती यावं अशी विनंती. या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय भीम प्रतिष्ठानचे संस्थापक.
महिषासुरमर्दिनि
कार्यक्रम विवाह संस्कार.
यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर महेश कोटे, काँग्रेस सेवा दलचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, चंद्रकांत वानकर, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, चंद्रकांत रमण शेट्टी, उद्योजक सुरेश हत्ती, शशिकांत पाटील, विरेश उंबरजे, केटरर्स असोसिएशनचे विजयसिंह बघेल, सिद्रान गुब्बॅडकर, ॲडव्होकेट भारत आकेन, विनोद जाधव, सक्षम संस्थेचे अध्यक्ष प्रशांत हिबारे, सचिन हुंडेकरी यांची प्रमुख उपस्थिती होती.